आज आपण बनवणार आहोत मस्त असा उपवासासाठी नाश्त्याचा प्रकार. तर हा नाश्ता आपण खाल्ला तर दिवसभर आपल्याला भूक लागणार नाही, असा पोटभरीचा नाश्ता आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे एक वाटी शाबू घेतलेला आहे आणि एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शाबू धुवायचा नाही, आपल्याला कोरडाच घ्यायचा आहे, पुसून घ्यायचा आणि शेंगदाणे पुसून घ्यायचे, म्हणजे त्याचे कोटिंग निघून जाईल. आणि हे शाबू आणि शेंगदाणे आपल्याला एकत्र करून कढईमध्ये, गरम कढईमध्ये भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. दोन्हीही एकत्र भाजल्यामुळे आपला वेळही वाचतो आणि रेसिपीही आपली पटकन होणार आहे. तर या पद्धतीने आपल्याला एकसारखं भाजून घ्यायचं आहे. शेंगदाणे भाजून झाले की आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याला बारीक असं वाटून घेणार आहोत. तर या पद्धतीने आपले शाबू आणि शेंगदाणे भाजून झालेले आहेत. एकसारखे भाजल्यामुळे छान वास येतोय. आणि ते आपण बघा भाजलेले जे शाबू आणि शेंगदाणे होते ते असं बारीक पीठ तयार झालेले आहे. त्यामध्ये थोडंसं खोबरं, आपण वाळकं खोबरं किसून घेतलेलं आहे, ते थोडंसं यामध्ये घालून घ्यायचं आणि एकदा फिरवून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने आपलं पीठ तयार झालेलं आहे. हे पीठ तुम्ही असं महिनाभर पण ही वापरून ठेवू शकता, बनवून ठेवू शकता. इथे 2 बटाटे आणि 2 मिरच्या आपण घेतलेल्या आहेत. बटाटे आपल्याला खिसून यामध्ये घालून घ्यायचं आहे. या पद्धतीने आपण बटाटा खिसलेला आहे आणि मिरचीही थोडीशी बारीक करून घेतलेली आहे. हे आणि थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे, चवीनुसार तुम्हाला आवडत असेल कमी जास्त तुम्ही टाकू शकता. आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि एकत्र हे मळून घ्यायचं आहे. बटाट्यामुळे हे मिश्रण असं घट्ट मळता येतं, पण जर मळता येत नसेल तर थोडंसं पाणी घालून याला मळून घ्यायचं आहे. जास्त पाणी घालायचं नाही आपल्याला, जास्त घट्ट आणि जास्त मऊ बी करायचं नाही, मध्यम मध्यम मळून घ्यायचं. या पद्धतीनं मी मळून घेतलेलं आहे. याला आपण आपली चटणी तयार करोस तोपर्यंत याच्यासोबत खायला ते आपण बनवून घ्या, तोपर्यंत याला असं झाकून ठेवूया. इथे अर्धी वाटी खोबरेलं किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, 2-3 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, त्याची मी चटणी बनवून घेतलेली आहे. इथे आपण एक गोळा घेऊन असं मस्त असं लाटून घेतलेलं आहे, पण लाटताना चिरा फाटतात म्हणून याला आपण एका टोपणाने मस्त असा गोल आकार दिलेला आहे. त्याला आपण तव्यावर असं मस्त भाजून घेणार आहोत. हे असं फाटतं तर आपण गोल असं टोपणानं काढून घेतलेलं आहे. हे राहिलेलं पीठ आपण काढून घेणार आहोत आणि याला आपण मस्त असं भाजून घेणार आहोत.
तर इथे तुम्ही बघू शकता दोन्ही साईडने आपण मस्त असे खरपूस भाजून घेतलेलं आहे. याला दोन्ही साईडने मस्त असं भाजून घ्यायचं आहे. जर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी आवडली तर कमेंटिंग करून सांगा. तर इथे याप्रमाणे आपले मस्त असं भाजून झालेलं आहे आणि इथे मी राहिलेल्या पिठाचे मस्त असे छोटे छोटे गोळे बनवले आहेत, त्याचे आपण आप्पे बनवून घेणार आहोत. इथे आप्पे पात्र गरम केलेलं आहे, थोडंसं तेल टाकलेलं आहे, त्या असे आप्पे आपण तयार करून घेणार आहोत. या पद्धतीने आपल्याला आप्पे दोन्ही साईडने मस्त असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. वरून खरपूस आणि आतून एकदम सॉफ्ट असे बनतात. तर आपण तयार केलेल्या दह्याच्या चटणीवर खायला एकदम मस्त.